रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण माऊली, रामकृष्ण.
बर, तुमच्या दिंडीत दिंडी कुणाची आहे?
हिंदी जळोजी बळोजी महाराजाची.
बर, तुमच्या दिंडीत मोर आहे.
हा.
आम्हाला प्रत्येक दिंडीमध्ये काय मोर दिसलेला नाही, पण तुमच्या दिंडीमध्ये मोर आहे. त्याचे वैशिष्ट्य काय किंवा मोर कशासाठी आहे हे आम्हाला थोडं सांगावं.
शिवाय सिस्टीम म्हणजे दिंडीतले जर माणसं इकडे तिकडे जर गेले, मोर वरी उभा केलेला आहे, ते प्रत्येकाला दिसावा, कोणी चुकूनी, म्हणून ती त्याचे वैशिष्ट्य ती आहे.
हो, बर. बर. हा. बर.
हा, आणि
बर, ते रात्री लाईट बी लागेल वाटते, ते काय लावलंय का तुम्ही?
लाईट लावलेली आहे वरी, बॅटरीचे
बर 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 बर. नाही नाही, ते भारी वाटते बर का. तुमच्या दिंडीमध्ये एक मोर हा प्राण्याचा राजा आहे, बरोबर आहे.
आहे आहे. हो.
त्याचं एक प्रतीक म्हणून तुम्ही ही एक कल्पना तुमच्या डोक्यात आली, त्याच्याबद्दल माऊली धन्यवाद.
हम्म हम्म.
आता एक तुम्ही मोराचं, ते मोराचं काय असलं तर ते गाणं म्हणा, अगर अभंग एखादा म्हणून दाखवा, दाखवा.
धन्यवाद, धन्यवाद. हो, म्हणून जाऊ की माऊली, म्हणून जाऊ. पाट्याच्या पाऱ्यात, पाट्याच्या पाऱ्यात मोरबाई निघाला नाचाया, निघाला नाचाया, मोरबाई निघाला नाचाया,
पाटाच्या पाऱ्यात, पाटाच्या पाऱ्यात मोरबाई निघाला नाचाया, निघाला नाचाया, मोरबाई निघाला नाचाया,
निघाला नाचाया, निघाला नाचाया, कृष्ण देवान पाहिला, देवान पाहिला, कृष्ण देवान पाहिला,
निघाला नाचाया, निघाला नाचाया, कृष्ण देवाने पाहिला, देवाने पाहिला, कृष्ण देवाने पाहिला,
देवान पाहिला, देवान पाहिला, बाणबाई धनुष्य जोडीला, धनुष्य जोडीला, बाणबाई धनुष्य जोडीला,
ए देवाने पाहिला, देवाने पाहिला, जोडीला बाणबाई धनुष्य जोडीला, बाणबाई धनुष्य जोडीला,
धनुष्य जोडीला, धनुष्य जोडीला, मोरबाई धरणीला पाडीला, धरणीला पाडीला, मोरबाई धरणीला पाडीला,
माऊली
जोडीला, धनुष्य जोडीला, मोरबाई धरणीला पाडिला, धरणीला पाडिला, मोरबाई धरणीला पाडिला,
माऊली, एक बाईला बोल, बाईला बोल.
धरणीला पाडीला, धरणीला पाडीला, वरबाई गुलाल फेकीला, गुलाल फेकीला, वरबाई गुलाल फेकीला,
धरणीला पाडिला, धरणीला पाडिला, वरबाई गुलाल फेकीला, गुलाल फेकीला, वरबाई गुलाल फेकीला,
धरणीला पाडीला, धरणीला पाडीला, गुलाल फेकीला, धरणीला गुलाल फेकीला, गुलाल फेकीला.
ए गुलाल फेकीला, गुलाल फेकिला मोरबाई रथात गातीला, रथात गातीला, मोरबाई रथात गातीला.
गुलाल फेकिला, गुलाल फेकिला, मोरबाई रथात
रथात घातीला, मोरबाई
रथात घातीला, मोरबाई रथात घातीला.
ए रथात गातीला, रथात गातीला, इंद्र सभेला नेहाला, सभेला नेहाला, इंद्र सभेला नेहाला.
रथात
रथात घातीला, रथात घातीला, इंद्र सभेला नेहाला, सभेला नेहाला, इंद्र सभेला नेहाला.
इंद्र
ए पाटाच्या पाऱ्यात, पाटाच्या पाऱ्यात, मोरबाई निघाला नाचाया, निघाला नाचाया, मोरबाई निघाला नाचाया.
पाट्याच्या पाऱ्यात, पाट्याच्या पाऱ्यात, मोरबाई निघाला नाचाया, निघाला नाचाया, मोरबाई निघाला नाचाया.
रामकृष्ण माऊली. एवढं गाणं म्हणण्याची संधी दिली आम्हाला, धन्यवाद.
रामकृष्ण माऊली. रामकृष्ण.
रामकृष्ण माऊली.
बरं, पुढला मुक्काम कुठे?
माहित नाही.
बरं बरं.
पुढल्या मुक्कामाचं काय नाव माहित? बरट बरट.
बर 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 बर. कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटते, दिंडीत येऊन मस्त वाटते.